नमस्कार सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे थिंक पॉझिटिव्ह यूट्यूब चॅनलमध्ये. आपण बघतो अहिल्यानगर येथील Aagadgaon हे देवस्थान. तिथे जाण्याचा रस्ता बघा, अतिशय सुंदर डोंगराळ भागातून आहे. पवनचक्क्या खूप आहेत या रस्त्याला. अहिल्यानगरपासून 20 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. असं म्हणतात हे मंदिर 3 राक्षसांनी मिळून बांधलेलं आहे. एका रात्रीत बांधले त्या राक्षसांनी हे मंदिर. आगडमल, देवमल आणि रतडमल. त्या राक्षसांच्या नावाने इथे 3 गावांचे पण नावे आहेत, रतडगाव, Aagadgaon आणि देवगाव. आणि असं म्हणतात की चैत्र पौर्णिमेनंतर येणाऱ्या रविवारी आगडगावला काळभैरवनाथांची जत्रा भरते आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी संध्याकाळी इथे भूतांची जत्रा भरते. अशी आख्यायिका आहे आणि श्रद्धा आहे अशी. हा मंदिराच्या बाहेरचा परिसर. पार्किंगची पण पूर्ण सोय आहे तिथे, 2 व्हीलर, 4 व्हीलर. आपल्याला हार, फुलं, प्रसाद सगळं इथं मिळून जातं. हे इथून मुखदर्शन घेतलं जातं. हा मंदिराच्या आतला सभागृह. तर नगाऱ्यावर आरतीच्या वेळेस हा नगारा वाजवला जातो. आणि 4 खांब आहेत आतमध्ये. हे दगडी बांधकाम आहे पूर्ण. आणि आतमध्ये गर्भगृहामध्ये काळभैरवनाथ आणि जोगेश्वरी माता. हा मंदिराचा परिसर आहे पूर्ण. अतिशय सुंदर मंदिर आहे हे. रविवारी इथे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते भाविकांची आणि त्याचमुळे ह्या दर्शन रांगा केलेल्या आहेत. वरती शेड पण टाकलेला आहे, गैरसोय होऊ नये कोणाची म्हणून. मनोकामना पूर्ण होणारा, नवसाला पावणार हे देवस्थान आहे. ह्या 24 समाध्या आहेत पूर्ण ह्या. निस्पृह गादी. हे समोर दिसते हे अन्न छत्रालय. इथे दर रविवारी भंडारा असतो, मोफत भंडारा असतो इथे दर रविवारी. त्या हॉलमध्ये एका वेळेस 1000 ते 1200 लोक प्रसाद ग्रहण करतात. प्रसाद पण अतिशय छान असतो. बाजरीची भाकरी, आमटी, भात, ठेसा, लिंबू आणि कांदा असं सगळं इथे दिलं जातं. खूप छान प्रसाद असतो इथला.
इथे कडुलिंबाचं हे झाड आहे. ह्या झाडाचं असं म्हणतात की त्या झाडाची पानं कडू लागत नाहीत, थोडीशी तुरट आणि गोडसर ती पानं लागतात. आणि त्या झाडाला बहर येतो पण त्याला लिंबोळ्या लागत नाही, त्याच्यामुळे त्या झाडाचं दुसरं रोप पण येऊ शकत नाही. खूप छान मंदिर आहे. ही दीपमाळ आहे इथे. इथे देणगी वगैरे तुम्हाला कोणाला पावती वगैरे काढायची असेल तर तिथे काढू शकतं कोणी. आणि त्याच मंदिराच्या वरती थोडं पायऱ्या चढून वर इथे सगळे ही गणपती बाप्पा, शंभू महादेवांचं आणि देवीचं, शनी महाराजांचं मंदिर आहे वरती. बघूया आपण ती सगळी मंदिरे. पार्वती मातेची पण मूर्ती दिसते बाजूला. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा वरून बघा मंदिराचा परिसर किती छान दिसतोय. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय सगळ्यांना.